चला मित्रांनो, पटापटा पटापटा लवकर या. आजचा टॉपिक आहे, आपला क्रायटेरिया पूर्ण जरी झाला तरी channel monetize होण्यासाठी का अडचणी येतात, आपल्याकडे अप्लाय बटन ओपन का होत नाही, याबद्दलच मी सगळी माहिती आज तुम्हाला देणार आहे. तर लवकर लवकर जॉईन व्हा आणि माझा आवाज अगोदर येतो का नाही तो क्लिअर करा, कन्फर्म करा. हॅलो. तर मित्रांनो, आपले channel monetize का होत नाही? यूट्यूबच्या काही गाईडलाईन आहेत आणि यूट्यूब त्याला फॉलो करत असते. अशा ह्या गाईडलाईन यूट्यूब त्याला हमेशा नेहमी फॉलो करत आहे. आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाइम जरी पूर्ण झाला तरी सुद्धा आपले चॅनल जेव्हा आपण मॉनिटायझेशनसाठी जेव्हा अप्लाय करतो तेव्हा ते रिजेक्ट होऊन येते किंवा आपल्या चॅनलवर अप्लाय बटन दिसतच नाही. तर बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम होतो की काय झालं असेल, आपल्या चॅनलवर अप्लाय बटन दिसत का नाही, काय प्रॉब्लेम आला आहे. तर मित्रांनो, त्याचं एक सॉल्युशन असं आहे की आपल्या चॅनलवर काय व्हिडिओ आपण डिलीट करतो किंवा पब्लिक करतो किंवा अनलिस्टेड करतो किंवा प्रायव्हेट करतो आणि अशा व्हिडिओचा वॉच टाइम हा कधी कधी पाहायला मिळतो, परंतु डिलीट केलेल्या व्हिडिओचा वॉच टाइम हा यूट्यूब कधीच ग्राह्य धरत नाही. आणि जेव्हा असे व्हिडिओ आपण अपलोड करतो, जेव्हा आपण असे व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्याचा वॉच टाइम तर आपल्याला दिसतोच, परंतु जेव्हा आपण मॉनिटायझेशनसाठी हे अप्लाय करतो तेव्हा आपला क्रायटेरिया यूट्यूबचा पूर्ण झालेला असला तरी सुद्धा आपले चॅनेल रिजेक्ट होते. तर बरेच लोक म्हणतात आमच्या चॅनलवर तर 3500 घंटाचा वॉच टाइम झालेला आहे, आमच्या चॅनलवर 4500 घंटाचा वॉच टाइम झालेला आहे. परंतु मित्रांनो, आपण कधी कधी अनलिस्टेड व्हिडिओ करतो आणि अनलिस्टेड व्हिडिओ किंवा प्रायव्हेट व्हिडिओचा जो वॉच टाइम आलेला असतो तो वॉच टाइम तो त्या ठिकाणी यूट्यूब कधीच ग्राह्य धरत नाही, तो कधी काउंट होत नाही. आपला जरी क्रायटेरिया पूर्ण झाला असला तरी सुद्धा यूट्यूब अशा व्हिडिओचा जो वॉच टाइम आहे तो कधीच हा मॉनिटायझेशनसाठी हा टाइम वॉच टाइम ग्राह्य धरण्यात येत नाही. तर मित्रांनो, मला एक मेसेज किंवा एक कमेंट अशी आली की सर, आमचा तर शॉर्ट व्हिडिओ आहे आणि या शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम काउंट होतो का? तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम कधीच काउंट होत नाही, त्यांचे व्ह्यूज काउंट होतात. तर तुमच्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम दाखवला जातो, परंतु तो वॉच टाइम हा मॉनिटायझेशनसाठी कधीच काउंट होत नाही. तर शॉर्ट व्हिडिओचे जे व्ह्यूज आहेत, आपल्याला जर शॉर्ट व्हिडिओ आपला मॉनिटाईज जर करायचा असेल तर त्यासाठी 10 मिलियन व्ह्यूज आपल्याला आवश्यक आहे आणि शॉर्ट व्हिडिओचे हे व्ह्यूज YouTube बघूनच आपले channel monetize करत असते. तर शॉर्ट व्हिडिओचा कधीही वॉच टाइम काउंट होत नाही. वॉच टाइम काउंट होतो तो लॉंग व्हिडिओचा आणि लाईव्ह स्ट्रीमचा. तर तुम्हाला जर वॉच टाइम कंप्लीट करायचा असेल तर मित्रांनो, तुम्ही लाईव्ह स्ट्रीम सुद्धा केली पाहिजे आणि लाईव्ह स्ट्रीम साठी कमीत कमी आपल्या चॅनलवर 50 सबस्क्रायबर तरी पूर्ण झाले पाहिजे, तेव्हा लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमचा हा वॉच टाइम YouTube count करत असतो. तर मित्रांनो, कधी कधी असे होते, आपला YouTubeचा क्रायटेरिया हा पूर्ण झालेला असतो तरी सुद्धा आपल्याला अप्लाय बटन दिसत नाही. पण जेव्हा आपण मॉनिटायझेशनसाठी आपला व्हिडिओ जेव्हा पाठवतो तेव्हा आपले चॅनेल YouTube reject करते, कारण मॉनिटायझेशन अगोदर आपले channel monetization करण्याच्या अगोदर मित्रांनो, आपण आपले चॅनेल रिव्ह्यू साठी पाठवले पाहिजे, कारण आपण आपले चॅनेल चेक केले पाहिजे की आपले चॅनेल हेल्दी आहे का नाही, आपले चॅनेल चांगले आहे की नाही. कारण आपले चॅनेल जर चांगले असेल तरच YouTube आपल्या चॅनेलला मॉनिटाईज करू शकते. परंतु जर कदाचित आपल्या चॅनलवर एखादा जर चुकीची स्ट्राईक आली असेल किंवा एखाद्या स्ट्राईकमुळे आपल्या चॅनेल रिजेक्ट होऊ शकते. तर बऱ्याच अशा काही पॉलिसी आहेत YouTubeच्या. तर आपल्या चॅनलवर YouTubeची कम्युनिटी गाईडलाईन जर आली असेल तर मित्रांनो, कम्युनिटी गाईडलाईन ही कधीच आपल्या चॅनलची हटत नाही. तर त्यासाठी कोणी आपण जर व्हिडिओच्या मागे जर एखादा सॉन्ग लावला असेल, कॉपीराईट क्लेम कोणी जर दिला असेल आपल्याला, तर कॉपीराईट क्लेम हे हटेपर्यंत आपण काही वेळ त्याची वाट पाहिली पाहिजे, त्याचा इंतजार केला पाहिजे आणि जेव्हा कॉपीराईट क्लेम आपल्या चॅनलचा हटेल तेव्हा.
टू स्टेप व्हेरिफिकेशन आपण जर केले नाही मित्रांनो, तर तरी सुद्धा आपले channel monetize होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि ह्या आपल्या चॅनलवर ज्या कमी आहेत त्या कमी आपण पूर्ण केल्या पाहिजे. आपला जरी वॉच टाइम पूर्ण झाला असला तरी सुद्धा आपण त्याकडे लक्ष दिले पाहिजे की आपण कधी पैसे कोणाकडे देऊन सबस्क्रायबर वाढवले नाही किंवा वॉच टाइम तर वाढवलं नाही, तर पैसे देऊन किंवा फेक सबस्क्रायबर आपण जर घेतले असतील तरी सुद्धा आपले चॅनेल हे मॉनिटायझेशन YouTube करणार नाही. तर मित्रांनो, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष जर दिले, बॅनर आपल्या व्हिडिओचा जर लावला, त्यानंतर प्रोफाईल व्यवस्थित जर लावली आणि अबाउट सेक्शनमध्ये जर आपण सगळ्या प्रकारे आपण माहिती भरली तर मित्रांनो खरोखर आपले चॅनेल जरूर मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारे त्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण कुठलाही व्हिडिओ बनवताना आपण 100% योगदान दिलं पाहिजे. 100% आपण तो व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवला पाहिजे. कुठल्याही लोकांचे कॉपी पेस्ट करून व्हिडिओ आपण जर बनवला तर त्यावर रियूज कॉन्टेंट येऊ शकतो किंवा कम्युनिटी गाईडलाईन जर स्ट्राईक आला तर आपल्या चॅनेलवर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक जर आला तर आपले चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. म्हणून त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. रियूज कॉन्टेंट आला नाही पाहिजे. कुठलेही व्हिडिओ आपण वारंवार यूज नाही केले पाहिजे. रियूज म्हणजे काय? वारंवार तो व्हिडिओ अपलोड करणे. म्हणजे एखाद्या व्हिडिओ जर जास्त व्ह्यूज आले तर पुन्हा तोच व्हिडिओ आपण अपलोड करतो. तर अशा प्रकारे वारंवार एकच व्हिडिओ आपण अपलोड करू नये आणि असे जर केले तर आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलवर YouTube reuse content देऊ शकते आणि रियूज कॉन्टेंट आल्याच्या नंतर नंतर मोठा प्रॉब्लेम आपल्या समोर येऊ शकतो मित्रांनो, आणि मग आपले चॅनेल लवकर मॉनिटाईज होत नाही. तर कोणाचे काही कॉपी पेस्ट करून ते व्हिडिओ सुद्धा आपण अपलोड करू नये, जेणेकरून आपल्या चॅनलवर कम्युनिटी गाईडलाईन येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे सगळं आज बघितलेलं आहे की आपले channel monetize का होत नाही. तर ह्या चुका जर आपण केल्या, वारंवार जर चुका केल्या तर आपले चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर त्यासाठी त्या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. जास्तीत जास्त फेस कॅम व्हिडिओ आपण बनवले पाहिजे, जेणेकरून आपल्या चॅनलला मॉनिटाईज होताना कुठलीच अडचण येणार नाही. तर मित्रांनो, त्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या होत्या त्या तुमच्या लक्षात आल्या असतील. जर कोणाच्या काही लक्षात आल्या नसतील तर कमेंट जरूर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे यूट्यूबच्या बद्दल माहिती मी नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर थोडाही नॉलेजेबल वाटला असेल तर एक कमेंट जरूर करा, कारण कमेंट करण्यासाठी काही पैसे लागत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोणाचा काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता, कमेंट करू शकता.